सर्वोच्च न्यायालयाने औरंगाबाद नामांतराची एक याचिका फेटाळलेली आहे आणि आपणही त्याच्यात या एक याचिका करताय, तर तुमची याचिका कधी बोर्डावर येणार आहे आणि काय त्याच्याबद्दल तुम्ही सांगणार?
सर्वोच्च न्यायालयाने आता उस्मानाबादची एक याचिका फेटाळली आहे आणि औरंगाबादची एक याचिका जे आता आमची अगोदर लागली होती ते फेटाळली आहे. आमची याचिका अजूनही जिवंत आहे आणि एक आम्हाला अंदाज आहे की पुढच्या आठवड्यात आठ दहा दिवसात ते बोर्डावर येईल आणि आमची तयारी आहे की आम्ही त्यामध्ये सिनियर काउन्सिल घेऊन त्या तारखेला बिलकुल एक तयार उभे राहणार आहे त्याची आर्ग्यू करण्यासाठी.
नाही, हे जी पहिली याचिका करते होते त्यांच्यात काही राजकारण तुम्हाला दिसतं का?
मला असं वाटतं की याच्यामध्ये राजकारण नक्कीच आहे, कारण की हे जे नाव बदल पण जे झालेलं आहे हे राजकीय हेतूनही झालेलं आहे. आणि हे जे जे अगोदरचे जे याचिकेकर्ते तुम्ही जर पाहिले उस्मानाबादचे आणि औरंगाबादचे, तर त्यामध्ये हे काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहे सगळे. आता एक एका ठिकाणी तुम्ही पक्षात राहून त्या पक्षामध्ये तुम्ही पदं घेऊ लागले, पदोन्नती घेऊ लागले, तिकिटा मागू लागले आणि दुसरीकडे तुम्ही त्याच पक्षाची जे भूमिका, जे पॉलिसीज आहे नाव बदल करण्याची, त्याचे विरुद्ध तुम्ही म्हणता की आम्ही भांडू लागले, तर हे कोणतेही एक सामान्य माणसाचे डोक्याला न पटणारी गोष्ट आहे. आणि आम्हाला असं वाटतं की हे राजकीय पक्षाचा पण याच्यामध्ये हात असेल की त्यांनी आपले लोक पाठवून औरंगाबादचे आणि उस्मानाबादचे जे नावला धक्का पोहोचवला.
नाही, तुमची याचिका जर तुमची ही याचिका जर सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली तर पुढचं काय पाऊल आहे तुमचं?
आपले देशात जे आपलं संविधान आहे ते आपल्याला सर्वोच्च न्यायालयापर्यंत कोणत्याही मुद्द्याला कंटेस्ट करण्याची परवानगी देतो, पण त्याच्यानंतरही जनताची जे अदालत आहे ते सर्वात मोठी आहे. तर ह्या जे इश्यू आहे याला एक पॉलिटिकल, जसं ह्या पक्षांनी पण याला पॉलिटिकल इश्यूजला आपलं लक्ष साध्य केलं, पॉलिटिकल इश्यू होत आहे. बाल ठाकरेचं म्हणणं होतं की ह्या शहराला मला संभाजीनगर करायचं, काही त्याच्यामध्ये काही तत्व नाही होता. कधी शिवाजी महाराजांनी, कधी संभाजी महाराजांनी किंवा शाहू महाराजांनी कुणीही कधी असं म्हटलं नाही की ह्या शहराचं आम्हाला नाव बदल करायचं. पण तर सर्वोच्च न्यायालयाच्या नंतर जर आम्हाला भांड हे भांडण जे आहे किंवा हे जे इश्यू आहे याला आम्हाला पुढे न्यायचं आहे तर आम्ही त्याला पॉलिटिकल एक लढाई करू शकतो, पॉलिटिकल म्हणून आम्ही त्याला भांडू शकतो.
सर्वोच्च न्यायालयात न्याय भेटेल असं आपल्याला वाटतं का? एक याचिका ऑलरेडी फेटाळली गेलेली.
आम्ही आमच्या आम्ही आमच्यातर्फे पूर्ण प्रयत्न करू, कारण की जे दोन याचिका फेटाळली गेली उस्मानाबादची आणि औरंगाबादची, त्या दोन्हीमध्ये पूर्ण तथ्य कोर्टाच्या समोर ठेवण्यात नाही आले.
उस्मानाबादवाल्यांनी ऑनलाईन अपियर होते, ऑनलाईन अपियर झाले होते. त्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की कधी आमचा माईक बंद बंद पडत होता, कधी आमचा कॅमेरा बंद पडत होता. तर आम्ही जे म्हणलं ते कोर्टाने नाही ऐकलं, कोर्टाने काय सांगितलं आम्हाला बरोबर ऐकण्यात नाही आलं. आणि जे औरंगाबादची एक जे याचिका गेली त्यामध्ये ते ए ओ आर नाही, सिनियर काउन्सिल नाही, पक्षकार नाही, कोणीच हाजीर नाही राहिले, म्हणजे अनकंटेस्टेड ते केस केलं. सुसायडल अटेम्प्टसारखं एक ते झालेलं आहे. आम्हाला विश्वास आहे की आम्ही आमचे सिनियर काउन्सिल आणि आमची वकिलांची टीम घेऊन त्या दिवशी तिकडे हजर राहणार आहे आणि कोर्टाला पूर्ण प्रयत्न करणार आहे हे सम समजवण्याचा की आमची याचिका जी आहे ते ग्राउंड्सवर आहे, ते मेरिटवर अजूनही त्याचं काही सुनावणी झालेली नाही आहे, म्हणून कोर्टाने आमची बाजू ऐकावी आणि आम्हाला न्याय द्यावा. आता कोर्ट आमचा ऐकतील आणि आम्हाला न्याय देतील अशी आम्ही अपेक्षा करतो आणि त्याच दिशेने आम्ही काम करणार आहे.
ते तारीख भेटलेली आहे का?
तारीख एक मला वाटतं आठ ते बारा दिवसात ते बोर्डवर येईल, तेव्हा ऑनलाईन आपल्याला कळून जाईल ते.